मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत तर अशा महिलांसाठी खुशखबर आहेत, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा आता तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये याच महिन्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर आता मित्रांनो, या महिन्यामध्ये किती तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता जमा केला जाणार आहे, तसेच कोणत्या महिलांना 1,500 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना 4,500 रुपये दिले जाणार आहेत, तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल गोरे, MS Marathi sangram या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आपण ही माहिती या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र DGIPR यांच्या अधिकृत ट्विटर अँगलवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक 29 सप्टेंबरपासून डीबीटीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ज्या काही महिला पात्र आहेत तर अशा महिलांना तिसरा हप्ता हा 29 सप्टेंबरपासून डीबीटीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत, म्हणजे त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आता कोणत्या महिलांना 1,500 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना 4,500 रुपये मिळणार आहेत? तर मित्रांनो, ज्या महिलांना पहिले 3,000 रुपयाचा लाभ मिळालेला आहे तर अशा महिलांना आता तिसऱ्या हप्त्याचे 1,500 रुपये मिळणार आहेत. परंतु ज्या महिलांनी अजूनपर्यंत एकही हप्ता मिळवलेला नाही तर अशा महिलांना आता हे 4,500 रुपये दिले जाणार आहेत. परंतु ज्या महिलांचे अर्ज हे 30 सप्टेंबरपर्यंत पूर्ण होतील, अप्रूव्ह होतील, तर अशाच महिलांना 4,500 रुपये हे दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.